प्रभाग क्रमांक सात मधील नगरसेवक विजू नाना देवरेंच्या हस्ते शिवजयंतीनिमित्त पूजन व महाआरती कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी भाजपचे नगरसेवक विजू नाना देवरे यांच्या कार्यालया आवारात या ठिकाणी श्री छत्रपती शिवरायांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून, जयघोष करून, या ठिकाणी पूजन करून महाआरती कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळेस मोठ्या संख्येने स्थानिक नागरिकांचा सह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की जय! भवानी, जय शिवाजी! छत्रपती संभाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त धुळेवासियांना व प्रभाग क्रमांक सातमधील सर्व नागरिकांना शिवजन्मोत्सव समितीच्या हार्दिक हार्दिक शु- शुभेच्छा. आज भारतीय जनता पार्टी कार्यालय प्रभाग क्रमांक सातमध्ये भोकर चौकात प्रतिमा पूजन करून विधिवत पूजा केली व आरती आरती करून शिवरायांना वंदन केले. माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.